अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, परवा एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवार सुट्टीचा दिवस आहे, पण सुट्टीचा दिवस असून आपण निवांत बसून जमणार नाही. गुरुपौर्णिमा आहे, खूप मोठा दिवस आहे सर्व गुरु आणि शिष्यांसाठी. त्याच्यामुळे सांगेल की गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त रविवार म्हणून तो साजरा करू नका, सुट्टीचा दिवस म्हणून आराम करू नका, तर उलट कंबर कसून सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला गुरूंसाठी, गुरूंबद्दल जी काही कृतज्ञता, आदर व्यक्त करता येईल त्या सगळ्या गोष्टी या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. त्या सगळ्या सेवा, अर्चा, उपाय सगळे करायचे आहेत या दिवशी आपल्याला. तर मंडळींनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, माझ्या चॅनलवरती आलेला आहे की सगळ्यांना उपयुक्त पडेल असा तो व्हिडिओ आहे की गुरुपौर्णिमा आपण घरच्या घरी कशी साजरी करावी. त्याचबरोबर ज्यांना कोणाला केंद्र जवळ नाही आहे, तुम्हाला माहितीच असेल की दिंडोरीपर्यंत स्वामी समर्थ मधील प्रत्येक केंद्रामध्ये गुरुपद देण्याचं, स्वामींना गुरु करून घेण्याचं कार्य, सेवा उपलब्ध असते. पण काही काही जणांना केंद्र दिंडोरीपर्यंत स्वामी समर्थ केंद्र गावामध्ये कोणाच्या घराजवळ नाही आहे, कोणाला जाणं शक्य नसेल काही गोष्टींमुळे किंवा शारीरिक व्याधीमुळे किंवा लहान बाळ आहे, कुठली अडचण असेल तर घरच्या घरी सुद्धा तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने एक मंत्र बोलून स्वामींना अभिषेक करून कशा प्रकारे तुम्ही स्वामींना गुरुपद देऊ शकता आणि स्वामींना आयुष्यभरासाठी गुरु करून घेऊ शकता, याबद्दल संपूर्ण माहिती पूजा मांडणीसहित नैवेद्य काय सगळ्या गोष्टी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलेल्या आहेत. मी तुम्हाला, तुम्ही जाऊन पाहू शकता, चेकआउट करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला गुरुपौर्णिमा या दिवशी अतिशय जबरदस्त असा उपाय करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला आयुष्यात कधीच धनधान्याची, कुठल्याही प्रकारचं कर्ज जरी डोक्यावर असेल तर ते कर्ज निवारण्याची आणि आयुष्यामध्ये कधीच कुठल्या पैशाची कमतरता भासणार नाही. उलट आपल्या आयुष्यामध्ये आपल्या संसाराची भरभराटच होणार आहे, घरामध्ये सदैव सुख, शांती, आयु, आरोग्य, समृद्धी नांदणार आहे. असा प्रभावशाली उपाय मी घेऊन आलेला आहे. तो काय आणि कसा करायचा आहे ते आजच्या वेळेमध्ये पाहून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, गुरुपौर्णिमा आधी आपल्याला सर्वप्रथम काय जाणून घ्यायचं की गुरुपौर्णिमा म्हणजेच पौर्णिमा, जी महिन्याची जी पौर्णिमा आहे ज्याला आपण व्यास पौर्णिमा पण म्हणतो, ती कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे ती आधी आपण जाणून घेऊ, कारण की ते खूप महत्त्वपूर्ण आहे हा उपाय करण्यासाठी. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की गुरुपौर्णिमा ही जी तिथी आहे ती उद्या वीस तारखेलाच आपली पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. म्हणजेच गुरुपौर्णिमेची पौर्णिमा, व्यास पौर्णिमेची पौर्णिमा तिथी चालू होणार आहे. उद्या शनिवारी वीस तारखेला सायंकाळी सहा वाजता ही तिथी चालू होऊन जाईल आणि एकवीस तारखेला रविवारी पौर्णिमा समाप्ती ही आहे दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी, म्हणजे एक पावणे चारच्या दरम्यान पौर्णिमा समाप्त होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपद आणि गुरुपौर्णिमा कधी साजरी करायची आहे तर रविवारी साजरी करायची आहे आणि गुरुपद सुद्धा आपल्याला रविवारीच घ्यायचं आहे. आता आपल्याला मी तुम्हाला सांगते आहे तो उपाय काय करायचा आहे जो अतिशय प्रभावशाली परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलाच आहे की जो कोणी हा उपाय करेल, मी खरं सांगते, पौर्णिमा गुरुपौर्णिमा आहे, गुरूंची तर पूजा करायचीच आहे, सेवा अर्चा सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत, पण एक उपाय पण करायचा आहे की जेणेकरून अतिशय मोठी पौर्णिमा आहे म्हणून सांगते, ज्यांनी कोणी हा उपाय आधी चालू केला असेलच, मी याची शाश्वती देतेच की केला असेलच, मी पण करते प्रत्येक पौर्णिमेला. जर अजून कोणी केला नसेल आणि करायची इच्छा असेल आणि अनुभव जर नक्कीच घ्यायचा असेल या उपायाचा, तर नक्कीच येत्या पौर्णिमेपासून ह्या उपायाला तुम्ही सुरुवात करा आणि अनुभव मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. तर उपाय काय आहे सगळ्यांना मी सांगितलेलाच आहे याच्या पहिले, ते म्हणजे श्री सत्यनारायण महाराजांचं पूजन घरच्या घरी. आपल्याला पौर्णिमा गुरुपौर्णिमा आहे, सगळ्यात मोठी पौर्णिमा आहे, व्यास पौर्णिमा आहे. गुरूंचं तर आपल्याला या दिवशी पादुका पूजन सगळ्या गोष्टी करायच्याच आहे, सेवा अर्चा करायची आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला श्री सत्यनारायण महाराजांचे पण पूजन करायचं आहे. प्रत्येकाने आवर्जून श्री सत्यनारायण महाराजांचं पूजन या दिवशी करायचंच आहे, या पौर्णिमेच्या तिथीच्या दरम्यान करायचं आहे. ही जी सत्यनारायण पूजन जे आपल्याला परमपूज्य गुरुमाने सांगितलेलं आहे, जे प्रत्येक पौर्णिमेला आपण करायला पाहिजे, ते कशासाठी सांगू का? कारण की आपल्या घरात जर आर्थिक प्रगती होत नसेल, आपल्या कष्टाचं चीज होत नसेल, म्हणजे आपण कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तेवढी पाहिजेशी प्रगती होत नाही आहे, नोकरीमध्ये प्रमोशन भेटत नाही आहे, मनासारखं कुठलं कार्य होत नाही आहे, त्याचबरोबर घरामध्ये महिना अखेरीस पैसा टिकत नाही आहे, पैशाची कमतरता भासत आहे, कर्ज डोक्यावरचं वाढत चाललेलं आहे, त्याचबरोबर घरामधली आर्थिक परिस्थिती सुधरत नाही आहे, कुठल्या प्रकारचे आर्थिक प्रगतीचे मार्ग सापडत नाही आहे, तर शंभर नाही एक हजार टक्के हा उपाय प्रत्येक सेवेकरांनी प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला या येत्या गुरुपौर्णिमेपासून चालू करावा. आपण गुरुपौर्णिमेला गुरुपत्र घेणार आहोत, स्वामींची सेवा आपण वर्षभर चालू करणार आहोत. मी खरंच सांगते, शाश्वत येते या गुरुपौर्णिमेपासून ते प्र पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत प्रत्येक महिन्यात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला हा उपाय करा, ही पूजा मांडणी घरच्या घरी करा आणि अनुभव घ्या. तुम्ही खरंच सांगते, जे काही तुमचे आता प्रॉब्लेम्स असतील ना ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत नाहीसे झालेले असतील. तुम्ही स्वतःहून मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आवर्जून शेअर करा हा अनुभव. मला तरी आलेला आहे, मी तरी जेव्हापासून हा उपाय मला कळालेला आहे मार्गदर्शनातून स्वामींच्या गुरुमाऊलींच्या, तेव्हापासून हा उपाय मी प्रत्येक पौर्णिमेला माझ्या घरामध्ये करते आहे. आणि मी खरंच सांगते, शाश्वत इथे घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता भासत नाही. जे काही आपण किराणा असेल, कुठलेही धनधान्य म्हणजे धान्य भरतो, अन्नधान्य असेल किंवा आर्थिक प्रगतीचे मार्ग, ते सगळे आपल्यासाठी खुले होऊन जातात. मी खरं सांगते, कर्ज घ्यायची, एक रुपया सुद्धा कर्ज घेण्याची वेळ आपल्यावर आपल्याला सत्यनारायण महाराज आणि स्वामी समर्थ महाराज आणू देत नाही. याची शाश्वती मी तुम्हाला देते, माझ्या अनुभवावर तर नक्कीच सांगते मी तुम्हाला. तर नक्कीच हा प्रत्येकाने उपाय करावा. आता हा जो उपाय आहे म्हणजे आपला श्री सत्यनारायणाचं पूजन कधी करायचं आहे ते मी तुम्हाला आधी सांगते. तर आता उद्या तिथी चालू होणार आहे सायंकाळी सहा वाजता आणि आपणास माहिती आहे की प्रदोष काळामध्ये ज्यावेळेस पौर्णिमा तिथी चालू होते त्यावेळेस आपल्याला प्रदोष काळातच म्हणजे संध्याकाळी चार ते आपण एक आठ आठ रात्री आठच्या दरम्यान आपण ह्या काळामध्ये सत्यनारायण पूजन करावं. अतिशय उत्तम काळ हा असतो. या टायमिंगला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते, श्री विष्णू माता श्री हरी विष्णू देव प्रस म्हणजे प्रवेश करत असतात. त्या टायमिंगलाच आपल्याला घरामध्ये ही पूजा करायची असते. पण ज्यांना कोणाला प्रदोष काळात नाही जमत ते पौर्णिमा तिथी जशी चालू आहे जे जोपर्यंत संपणार आहे त्याच्या आधी आपण तिथीच्या काळामध्ये ही पौर्णिमा पूजन म्हणजे सत्यनारायण पूजन जे आहे त्याची पूजा मांडणी करू शकतो.
पण नक्कीच जर वेळ असेल तर प्रदोष काळातच करा, खूप छान अनुभव येतात प्रदोष काळात करण्याचे. तर आपल्याला उद्या सायंकाळी ज्यांना कोणाला प्रदोष काळात ही सत्यनारायण पूजन मांडणी करायची आहे त्यांनी उद्या वीस तारखेला सायंकाळी सहाच्या नंतर हे सत्यनारायण पूजन करू शकता, त्याच वेळेस करायचं आहे. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी रविवारी सकाळी लवकर उठून गुरूंचं पूजन गुरुपद घेतल्यानंतर लगेच दुपारी पावणे चारच्या अगोदर ही सत्यनारायण पूजनाची मांडणी आणि पूजा करून घ्यायची आहे, आरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मला ही पूजा कधी करायची ते सांगितलेलं आहे सुरुवात. आता ही कशी करायची आहे, आता ही जी पोथी आहे ती तुम्ही आजच जवळच्या दिंडोरी प्रेस स्वामी समर्थ केंद्रातून घेऊन येऊ शकता, तिथे अवेलेबल आहे. अतिशय फक्त पंधरा रुपयाला ही पोथी आहे, पण खूप प्रभावशाली अशी ही पोथी आहे. याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला पूजा मांडणीला काय काय साहित्य लागते ते सगळं इथे सांगितलेलं आहे. त्यानंतर पूजा मांडणी कशी करायची ते पण सांगितलेलं आहे. मी इथे माझा जी पूजा मांडणी मी प्रत्येक पौर्णिमेला करते त्याचा इथे फोटो तुम्हाला पीप करून देईल, तुम्ही ते बघू शकता. आणि त्याचबरोबर ह्या पोथीमध्ये सगळं दिलेलं आहे, पूजा मांडणी, साहित्य, त्याचबरोबर कसं आचमन करायचं आहे पूजेचे, म्हणजे पंचोपचार पूजा कशी करायची आहे त्या सत्यनारायण पूजनाची, ते सगळं सांगितलेलं आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर सगळ्यांची आपल्याला पायरी पायरीने पूजा केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाच अध्याय दिलेले आहेत सत्यनारायण महाराजांचे, ते पाच अध्याय सुद्धा आपल्याला पठण करायचे आहे. शेवटी आरती दिलेली आहे, आरती पण करायची आहे. आणि आवर्जून सांगेल की जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त आंब्याचे चार डगळे, विड्यांची पंधरा पानं लागतात, एक आपलं बाळकृष्ण तर आपल्या देवघरामध्ये असतोच, तीन सुपाऱ्या लागतात आणि फुलं लागतात. सत्यनारायणाचा फोटो असेल तर तो फोटो असतो, तो फोटो पाहिजे असतो, ताम्हण, कलश, बस एवढंच लागतं. आणि तुपाची आणि दिवे, तेलाची तेलाचा दिवा आणि फक्त आणि फक्त वाटीभर शिरा, बस तो घरातल्या व्यक्तींना पुरेल एवढा शिरा करायचा आहे. एवढंच करायचं आहे. पूजा पंचोपचार झाली की नक्कीच ती पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आरती करायची आहे. आरती करून आपण जो काही शिरा दाखवला आहे नैवेद्य म्हणून तो फक्त घरातल्या व्यक्तींनीच खायचा आहे, बाहेरच्या व्यक्तीला तो प्रसाद द्यायचा नाही. जरी बाहेरची व्यक्ती आलीच घरामध्ये तर तुम्ही साखर हातावर ठेवू शकता, एखादं फळ त्यांना देऊ शकता दुसरं, पण शिरा द्यायचा नाही आहे, तो घरातल्या व्यक्तींनीच खायचा आहे. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे, उपाय आहे जो प्रत्येकाने करावा असा आहे. कारण की मी एकच सांगेल कारण की योगायोग काय आहे, कारण की आता आपण चातुर्मास चालू झालेला आहे, आषाढी एकादशीपासून चातुर्मास काळ चार महिन्याचा अतिशय प्रभावी. श्री हरी विष्णूंची जेवढी जास्तीत जास्त आपण सेवा करू अतिशय आपल्याला उपयुक्त आणि तेवढंच फळदायी ठरणारी अशी आहे. कारण की असं म्हणतात की चातुर्मास काळामध्ये श्री हरी विष्णूंची भरपूर सेवा करावी, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सगळं सुख समृद्धी आणि ज्या काही इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होतात. आणि त्यातल्या त्यात आपल्याला माहिती आहे की श्री सत्यनारायण महाराज हे श्री हरी विष्णूंचंच एक रूप आहे. त्याच्यामुळे नक्कीच आवर्जून उद्या गुरुपौर्णिमेच्या म्हणजे तिथी चालू होणार आहे उद्या, ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्या सायंकाळी सहाच्या नंतर ही पूजा करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी रविवारी दुपारी पावणे चार पर्यंत ही पूजा अर्चा करा. अतिशय अतिशय प्रभावशाली आहे. मी हात जोडून मी खरंच सांगेल, तुम्ही बाकीचे सेवा करा स्वामींच्या, सगळ्या करा, गुरुपौर्णिमा मोठ्या जल्लोषाने साजरी करा, पण हा उपाय करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही पूजा मांडणी नक्कीच करा.
आणि अनुभव घ्या. मी खरंच सांगते, डोक्यावरती जे काही कर्ज असेल ते कर्ज निवारण होऊन जाईल आणि आयुष्यात कधीच धनधान्याची आणि कुठल्याही पैशाची कमतरता भासणार नाही. उलट फक्त आर्थिक प्रगतीचे दरवाजे खुले होऊन जातील आयुष्यामध्ये आणि कधीच एक रुपयाचं कर्ज सुद्धा आपल्या डोक्यावर येणार नाही, घेण्याची वेळ येणार नाही, याची शाश्वती मी तुम्हाला देऊ शकते. त्याचबरोबर अजून एक सेवा सांगेल, ती म्हणजे प्रत्येकाने करावी, अतिशय प्रभावशाली ती सेवा आहे, ती म्हणजे काय, कुंकुमार्चन. पौर्णिमा तिथीला आपण ऐकलं असेल की आपण मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा तिथी या दिवशी आपण कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती करायला पाहिजे. अतिशय लक्ष्मी प्राप्तीचा हा प्रभावी तोडगा आहे. सत्यनारायण पूजन दर पौर्णिमेला करणं आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन या दिवशी करणं अतिशय अतिशय प्रभावशाली लक्ष्मी प्राप्तीचा तोडगा मानला गेलेला आहे, जो प्रत्येकाने करायला हवा. या दिवशी म्हणजेच या पौर्णिमा तिथी काळ जो चालू आहे त्या तिथीच्या काळामध्ये तुम्ही सुरुवात म्हणजे तिथी चालूपासून ते समाप्तीपर्यंत कधीही तुम्ही श्रीयंत्र जर घरामध्ये असेल तर आवर्जून सोळा वेळेस श्री सुक्तम म्हणून त्याच्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि शेवटी सोळाव्या वेळेस तुम्हाला फलश्रुती हात जोडून म्हणायची आहे. करून बघा आणि अनुभव आल्यावर नक्की मला शेअर करा, मी नक्की सांगेल, कारण की ह्या ज्या सगळ्या सेवा तुम्हाला सांगते आहे त्या मी सुद्धा करणार आहे. त्या नक्कीच जर मला जमलं तर मी कम्युनिटीमध्ये फोटो नक्की शेअर करेल माझ्या पूजेची आणि सेवेची. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की गुरुपौर्णिमा या दिवशी आपला कुठला प्रभावशाली तोडगा करायचा आहे, जबरदस्त तोडगा करायचा आहे, जो लक्ष्मी प्राप्तीचा खूप प्रभावशाली तोडगा मानला गेलेला आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.